Pramod Jathar, the polite game changer.
माझं एकच म्हणणं आहे तरुणांना, प्रामुख्याने कोकणातल्यांना, की पूर्वी बाळासाहेब म्हणायचे ना, 20% राजकारण, 80% समाजकारण. जे काय करायचे ते 20% 80% तुमचा उद्योग उभा करा, तुमचा व्यवसाय उभा करा. तुमच्या खिशातले पैसे संपले तर तुम्हाला कुत्र सुद्धा गावात विचारणार नाही, मित्र सोडा. जेवढा आयुष्य जगण्यासाठी श्वास आवश्यक आहे तेवढाच आयुष्य यशस्वीपणे सुखी समाधानी घालवण्यासाठी पैसा सुद्धा जरुरी आहे.
संयोजक विजय शेट्टी, कणकवली. संयोजन Raja Dalvi, Kokan now. Pramod Jathar, the polite game changer. 1990चा काळ. कणकवली मालवण मतदारसंघातून शिवसेनेच्या वतीने बेस्टचे चेअरमन नारायण राणे यांना उमेदवारी अशा आशयाची 4 ओळीची बातमी महाराष्ट्र टाइम्समध्ये छापून आली होती. त्यावेळी महाराष्ट्र टाइम्समध्ये 4 ओळी छापून येणं ही सुद्धा मोठी बातमी असायची. नारायण राणे मूळ कणकवलीचे सुपुत्र आहेत असाही बातमीत उल्लेख होता. कोण हे नारायण राणे? बातमी वाचून अनेकांचे डोळे विस्फारले, कारण राणे तोपर्यंत जिल्ह्यात फारसे कुणाला माहीतच नव्हते. राणे यांनी sindhudurg च्या राजकारणाच्या मैदानात एंट्री केली आणि जिल्ह्यात विरोधी पक्षांचा खेळ खल्लास अशी खेळी त्यांची कायम राहिली. जिल्ह्याचं राजकारण बदलून टाकणारे गेम चेंजर नारायण राणे ठरले. अशीच मग काही वर्षे गेली. काँग्रेस कार्यकर्त्यांसारखी वेशभूषा केलेली ही खपवून न घेणारे राणे 2005 मध्ये स्वतः काँग्रेसमध्ये आले. एवढंच नव्हे तर शिवसेनेतून आपल्याबरोबर आलेल्या रत्नागिरी sindhudurg तील आमदारांनाही राणे यांनी काँग्रेसमधून निवडून आणून कोकणच्या झिंझिण्या शिवसेनेला दाखवून दिल्या. शिवसेनेचं नामोनिशानही जिल्ह्यात ठेवायचं नाही या विचारानं राणे पेटलेले होते. परशुराम तथा जिजीव परकर राणेंचा हा आगडोंब अंगावर घेत शिवसेनेच्या वतीनं लढत होते. कालपर्यंत शिवसेनेच्या नारायण राणे यांच्या वर चष्म्याखाली असलेल्या भाजपाचा आता काय होणार हा प्रश्न होता. भाजपाचा आता काँग्रेसवासी असलेल्या राणेंपुढे भाजीपालाच होणार अशी अटकळ राजकीय वर्तुळात त्या काळात होती. देवगडचा भाजपाचा किल्ला 25 वर्षे भाजपाकडे होता. तत्कालीन आमदार ॲडव्होकेट अजितराव गोगटे यांच्या नेतृत्वाखालील भाजपा या बदललेल्या परिस्थितीत काहीशी बॅकफुटवर होती. अशा पार्श्वभूमीवर 2005च्या अखेरीस जामसंडे येथे ॲडव्होकेट अजितराव गोगटे, माधवराव भंडारी यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचा मेळावा होता. मेळाव्याला भाजपा कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. व्यासपीठावर अजितराव गोगटे, माधवराव भंडारी या मान्यवरांसह एक चेहऱ्यावर मिश्किल खट्याळ हास्य, चेहऱ्यावर तेज, अंगी आत्मविश्वास दिसून येणारी एक असामी उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होती.
हे श्री प्रमोद जठार, सिंधुभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते, मुंबईतील बडे उद्योजक यांची अमुक कोटी रुपयांची संपत्ती आहे. आमदार अजितराव गोगटे आणि पक्षाच्या निर्देशावरून आगामी देवगड निवडणूक प्रमोद जठार यांच्या माध्यमातून लढवण्याचे ठरविले आहे, असं व्यासपीठावरून जाहीर केलं गेलं. त्यानंतर प्रमोद जठार यांचं झालेलं भाषण एक हाती डाव जिंकणारं ठरलं. मार्मिक, मर्मभेदी अशा टाळ्या वसूल करीत कार्यकर्त्यांना अंतर्मुख करीत जोश आणणारं जठार यांचं भाषण होतं. भाषणाच्या शेवटी बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय असा गजर प्रमोद जठारांनी घेतला. तेव्हा बेहद्द खुश झालेल्या कार्यकर्त्यांनी जठार यांना उचलून घ्यायचंच काय ते बाकी ठेवलं होतं. मेळाव्याला उपस्थित प्रतिनिधींच्या चेहऱ्यावरही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता नेहमीच बौद्धिक घेण्याऐवजी अशा टाळ्या वसूल करीत उपस्थितांना अंतर्मुख करतो, नवचैतन्य कार्यकर्त्यात आणतो, याचंच अप्रूप दिसत होतं. जामसंडेतील त्या पहिल्या सभेनं प्रमोद जठार यांची पॉलिटिकल गेम चेंजर म्हणून एंट्री झाली होती. आजवर 25 वर्षे आमदार असलेले आप्पासाहेब गोगटे यांच्या रूपानं मिळालेलं सोज्वळ नेतृत्व, त्यानंतर रचनात्मक कामावर श्रद्धा ठेवणारे ॲडव्होकेट अजितराव गोगटे यांचं काहीसं मवाळ नेतृत्व, तर समोर शिवसेना संपविण्याचा विडा उचललेले राणे यांचं आक्रमक नेतृत्व. या पार्श्वभूमीवर जठार यांच्या हाती चेंडू सुपूर्द केला गेला. ॲडव्होकेट अजितराव गोगटेंच्या नेतृत्वाखाली समस्त भाजपाई यांनी जठार यांना खंबीर साथ दिली. मैदान तेरा हंगामा मेरा अशी खेळी करीत प्रमोद जठार अगदी संपूर्ण जिल्ह्यात भाजपा पक्षासाठीही गेम चेंजर ठरले. अशासाठी की देवगड हा भाजपाचा पारंपरिक बालेकिल्ला असला तरी जिल्ह्यातही संघटनेला आक्रमक चेहरा नव्हता. हा संघटनेला आक्रमक चेहरा प्रमोद जठारांनी दिला. अचानक शेकडोंच्या संख्येनं भाजपा कार्यकर्ते एकत्र झाले, मोर्चा निघाला, मोठं आंदोलन झालं, असं अपवादात्मक घडे. जठार यांनी हे चित्र बदलून टाकलं. राणे यांच्या आक्रमक शैलीला प्रतिवाद करणारं स्वरूप जठार यांनी भाजपा पक्ष संघटनेला दिलं. पॉलिटिकल गेम चेंजरपेक्षा पोलाइट गेम चेंजर हे शब्द प्रमोद जठार यांच्यासाठी अधिक समर्पक ठरतील. राजकारण हा खेळ नाही, राजकारणाचा खेळ होता नये तरीही खेळा इतकाच खेळाडूपणा राजकारणात हवा, खिलाडूपणा राजकारणात हवा तसा खाजगी जीवनातही हवा. प्रमोद जठार यांचं एकूणच राजकीय आणि व्यक्तिगत जीवनही याच निखळ खिलाडू वृत्तीचं निदर्शक राहिलेलं आहे. मुंबई लालबाग येथील चाळीत राहणारे, वडील सामान्य गिरणी कामगार असलेले प्रमोद जठार 1987 मध्ये मुंबईच्या जनता सहकारी बँकेत नोकरीला होते. मूळगाव शिरवली, तालुका देवगड. वयाच्या 10व्या वर्षापासून लालबागच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघात जडणघडण झाली. त्यातूनच पुढे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आदी संघटनातून प्रमुख कार्यवाह, विभाग प्रमुख आदी पदांवर काम केलं. 1990ला अयोध्येत राममंदिर आंदोलनातील सहभागामुळे 14 दिवसांचा कारावास मध्य प्रदेशातील जेलमध्ये जठार यांच्या वाट्याला आला. 1992च्या अयोध्या संग्रामातील प्रत्यक्ष बाबरी ढाच्यावर चढत लावलेला भगवा ध्वज, काश्मीर बचाव समितीची मुंबईची जबाबदारी, दिल्ली बोट रॅली आंदोलन अशा चळवळीतून त्यांचं नेतृत्व घडत होतंच. जनता सहकारी बँकेत 14 वर्ष बँक मॅनेजरची नोकरी करताना 1995ला प्रमोद जठार यांच्या आयुष्याला वळण देणारी एक गेम चेंजर घटना घडली. झालं असं की लालबागला प्रमोद जठार यांचं कुटुंबीय भाडेकरू म्हणून ज्या चाळीत राहत होतं ती महानगरपालिकेच्या मालकीची चाळ मोडकळीस आली होती. तिचं रिडेव्हलपमेंट व्हायचं होतं. त्यासाठी डेव्हलपर अर्थात विकासकाचा शोध सुरू होता. जठार चाळीचे सेक्रेटरी होते. प्रत्येक भाडेकरूला जास्तीत जास्त चटई निर्देशांक मिळावा, किंबहुना आजपर्यंत कुणाला मिळाला नाही इतका तो मिळायला हवा, असं सेक्रेटरी म्हणून जठार यांनी मनावर घेतलं होतं. एक विकासक भेटला. तो जठार यांना म्हणाला, तुम्ही मंजुरीसाठी पुढाकार घेणार असाल तर आपण मिळून हा प्रोजेक्ट करू. मनसे नेते बाळा नांदगावकर हे प्रमोद जठार यांचे मित्र. त्यांनी प्रोत्साहन दिलं, घे तू पुढाकार, काम नक्की होईल. अखेर जठार यांनी पुढाकार घेण्याचं ठरवलं. 1997-98ला मंजुरी मिळून बांधकाम सुरू झालं. जठार यांनी प्रत्येक भाडेकरूला 100 फुटांसाठी 400 फुटांचं कार्पेट क्षेत्र दिलं आणि उद्धव ठाकरे यांच्या हस्ते सर्व चाळकरी भाडेकरूंना त्यांच्या घराच्या चाव्या सुपूर्द करण्यात आल्या. या चाळ रिडेव्हलपमेंटमुळे जठार यांना मनातून क्लिक झालं, आपण वेगळं काही करू शकतो. आणि याच चाळ रिडेव्हलपमेंटमुळे नाव होऊन 1997 ते 2009 या काळात सुमारे 12 बांधकाम प्रकल्प जठार यांच्याकडे चालून आले. नवं काही करण्याच्या, उभारण्याच्या ध्यासातून बँकेतली 14 वर्षांची मॅनेजरची नोकरी सोडून पूर्णवेळ बांधकाम क्षेत्रात उतरण्याचा आणि सार्वजनिक कार्य करण्याचा निर्णय प्रमोद दादांनी घेतला. येथे त्यांच्या आयुष्याने एक वेगळा मोड घेतला. बांधकाम क्षेत्रात स्थिरावून एक बँक मॅनेजर बिल्डर झाला. बांधकाम क्षेत्रातील या प्रवेशानं आर्थिकदृष्ट्या स्थिरता आली. कणकवली कासार्डेमध्ये जमीन घेतली. मुंबईत त्यांचं स्वतःचं घर झालं. सार्वजनिक कार्याचा पिंड तर मुळापासून होताच. मुंबईचे तत्कालीन महापौर नंदू साटम यांच्याशी मैत्री होतीच. sindhudurg त माजी आमदार आप्पासाहेब गोगटे, तत्कालीन आमदार ॲडव्होकेट अजितराव गोगटे यांच्याशी नित्य संपर्क होताच. आप्पासाहेब गोगटे यांनी प्रकृतीच्या कारणास्तव पुन्हा निवडणूक लढविण्यास नकार दिला होता. आप्पा यांच्याऐवजी अन्य कुणास उमेदवारी दिल्यास निवडणुकीत बंडखोरी होईल या शंकेनं पक्षनेतृत्वानं आप्पांचे पुतणे ॲडव्होकेट अजितराव गोगटे यांनाच त्यांच्या सहकारातील कामाची दखल घेत उमेदवारी दिली. पक्षाचा आदेश आहे म्हणून एक वेळ आमदारकी स्वीकारतो, पण पुढच्या खेपेसाठी दुसरा उमेदवार बघा, असं ॲडव्होकेट अजितरावांनी पक्षाला आधीच निक्षून सांगितलं होतं. त्यात ॲडव्होकेट अजित गोगटे यांच्या नेतृत्वाखाली भव्य कबड्डी स्पर्धेसाठी प्रमोद जठार यांच्याकडून मोठी मदत असायची. जठार यांची राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विश्व हिंदू परिषद, बजरंग दल अशी पूर्वपीठिका. 1990च्या रामजन्मभूमी आंदोलनासाठी भोगलेला 14 दिवसांचा कारावास, बांधकाम क्षेत्रात उतरल्यानं निवडणूक जिंकण्यासाठीची आवश्यक आर्थिक सबलता, जठारांचं सार्वजनिक काम, त्यांचे वक्तृत्व, दातृत्व, नेतृत्व गुण लक्षात घेऊन देवगडचा पुढील आमदार प्रमोद जठारच का असू नये असं ॲडव्होकेट अजितराव गोगटे यांनी मनात घेतलं. भाजपा नेते, जिल्हा बँकेचे विद्यमान उपाध्यक्ष अतुल काळसेकर आणि प्रमोद जठार यांचे छोटे बंधू मुंबईत एकत्र शिकत असत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कामासाठी बऱ्याचदा अतुल काळसेकर प्रमोद जठार यांच्याकडे मुक्कामाला असत. याच काळात ॲडव्होकेट अजितराव गोगटे यांच्या जागेवर पुढील निवडणुकीत माधवराव भंडारी यांना तिकीट देण्यात यावं या मागणीसाठी अनेक जण नितीन गडकरी यांच्याकडे शिष्टमंडळ घेऊन जात असत. आपली पार्टी आज गरीब आहे, समोर राणे आहेत, प्रमोद जठार यांची माहिती मी काढली आहे, तेच उमेदवार असतील अशी गडकरींनी भूमिका स्पष्ट केली. मी लालबागचा आहे, मी राणेंना घाबरत नाही असं सांगत 2006ची विधानसभा निवडणूक लढवताना जठार यांनी प्रत्यक्षात मात्र वेगळीच धमाल केली. राणेंवर टोकाची टीका टाळली, पण राजाचा पोपट सारखे किस्से सांगत राणे यांची खिल्ली मात्र जरूर उडवली. मुन्नाभाई MBBS मधील मुन्नाभाईची जादुकी झप्पी सिनेमॅटिक असेलही, पण देवगड कणकवली वैभववाडी मतदारसंघातील मतदारांना दिलेली जादुकी झप्पी प्रमोद जठारांना विजयाकडे घेऊन गेली. नेता आपल्या कार्यकर्त्यांना, सामान्य लोकांना आलिंगन देतो हे संदेश पारकर सारखा अपवाद वगळता लोक विसरून गेले होते. एरवी जनता बँकेत जनरल मॅनेजर म्हणून निवृत्त झाले असते त्या प्रमोद जठारांनी या जादुकी झप्पीपायी वोट बँक निर्माण करून ते आमदार प्रमोद जठार झाले. गेम चेंज करण्याची पॉवर जठारांच्या या जादुकी झप्पीमध्ये होती. 2006 पासून sindhudurg च्या राजकीय आखाड्यात उतरल्यानंतर आमदार होण्याच्या आधीपासून ते आज तागायत प्रमोद जठार यांचं काम चौसेपी राहिलं आहे. गावोगावच्या शाळा, शिक्षक, शेतकरी, डॉक्टर्स, पोलीस, वकील, कर्मचारी, शिक्षक, पत्रकार या साऱ्यांशीच त्यांचा नित्य सहवास, संपर्क, संवाद राहिला. हजरजबाबीपणात जठारांचा हात कोणी धरू शकणार नाही. असंख्य प्रसंगातला हा एक प्रसंग. प्रमोद जठार आमदार झाल्यानंतरची एक आमसभा होती. पुढे कणकवलीचे नगराध्यक्ष झालेले राणे यांच्या काँग्रेसमध्ये असलेले राणे समर्थक समीर नलावडे त्यावेळी जोशात होते. कसल्याशा विषयाचं निमित्त करून आमदार जठार यांच्या निषेधार्थ भर सभेत सभागृहातील खुर्च्या उचलून भिरकावण्यास नलावडे यांनी सुरुवात केली. तेव्हा अध्यक्षस्थानी असलेले आमदार प्रमोद जठार गंभीर चेहरा करीत नलावडे यांना म्हणाले, नलावडे साहेब, घाई का करता? सभा संपायला वेळ आहे, आत्ता नको, सभा संपल्यावर खुर्च्या उचलूया. समीर नलावडे यांची यावेळी भारीच पंचायत होऊन त्यांना पुढील प्रकार आटोपता घ्यावा लागला होता. प्रेक्षक हो, प्रमोद जठार यांची जिल्ह्याच्या विकासाची आस आणि आच ही अजिबात राजकीय नव्हती, ती प्रामाणिक होती, तळमळीची होती. हे त्यांनी हाती घेतलेल्या दुग्ध प्रकल्पामागचं त्यांचं धाडस हे एकच उदाहरण घेतलं तरी पुरेसं ठरावं. कोकणासाठी लागणारं दूध कोकणामध्येच उत्पादित व्हावं, दुधासाठीचा बाहेर जाणारा पैसा इथेच राहावा, हा द्रष्टा विचार घेऊन जठारांनी हे धाडस केलं. दुग्धोत्पादन वाढीसाठी घराघरामध्ये गाई म्हशी लोकांनी घ्याव्यात आणि त्यांच्या दूध संकलनाचं काम मी करेन म्हणून नाधवडे येथे सिंधुभूमी डेअरी फार्मची निर्मिती करून शेतकऱ्यांकडचं दूध संकलन करण्याचं काम प्रमोदजींनी सुरू केलं. पदराला खार लावूनही हे स्वप्न ते काही अडचणींमुळे मनाजोगतं साकारू शकले नसतीलही कदाचित, तरी देखील त्यांचे प्रयत्न दाद देण्याजोगे होते. आज गोकुळच्या माध्यमातून दिवसाला 40-50 हजार लिटर दूध sindhudurg आणि रत्नागिरीमध्ये जमा होतं. त्याच ठिकाणी गायीच्या शुद्ध तुपाची निर्मिती कोकण तूप या ब्रँडने होऊन त्याची मुंबईसारख्या ठिकाणी विक्री होत आहे. शेतकऱ्यांना चांगल्या आणि जास्त लिटर दूध देणाऱ्या गायी आणि म्हशींचे ब्रँड मिळावे म्हणून गायी आणि म्हशींचं प्रजनन केंद्र सुद्धा कोकण बहुउद्देशीय संस्थेच्या नावानं शिरवली देवगड या जठार यांच्या मूळ गावी सुरू झालं आहे. हेही उल्लेखनीय म्हणावं लागेल. रोजगाराच्या प्रश्नाकडे पाहण्याची प्रमोद जठार यांची भूमिका राजकारणाच्या पलीकडची आहे. कोकणच्या विकासाची उंची कोकणला लाभलेल्या समुद्राच्या खोलीत दडलेली आहे, हे प्रमोद जठार यांचं विधान सर्वश्रुत आहे. क्रूड रिफायनरीमुळे 6,000 पेक्षा जास्त बाय प्रॉडक्ट तयार करणारे रिफायनरी पेट्रोकेमिकल हब निर्माण होतील. ज्या जामनगर रिफायनरीमुळे अंबानी श्रीमंत झाले, तसेच रिफायनरीमुळे कोकण आणि sindhudurg आतील माझे शेतकरी आणि त्यांची मुलं श्रीमंत होतील. 80% बंद असलेली घरं पुन्हा उघडतील, अशी ठाम भूमिका ते मांडत आलेले आहेत. आमदार निधी अथवा राज्य केंद्र सरकारचा निधी या माध्यमातून विकास कामं ही सर्वच लोकप्रतिनिधी करतात. आमदार प्रमोद जठार यांनीही अशी असंख्य विकास कामं केली. परंतु या कामाबरोबरच वैभववाडी येथे कोकणातील पहिलं ऊस संशोधन केंद्र, मुंबई गोवा चौपदरीकरणातले अनेक प्रश्न जसे की कणकवलीतला बॉक्सचा फ्लायओव्हर ब्रिज मंजूर करून घेणं, संगमेश्वरमधील हायवेधारकांचे प्रश्न, लांजा, राजापूर, खारेपाटण, तळेरे यासारख्या भागातील भूसंपादनाचे प्रश्न असे असंख्य प्रश्न यशस्वीरित्या जठार यांनी सोडविले. देवगड येथील समुद्र किनाऱ्यावरील पवन ऊर्जेवर 10 मेगावॅट वीज निर्मिती, देवगडमध्ये आंबा स्कॅनिंग फॅक्टरी सुरू करणे, आनंदवाडी मच्छीमार बंदरासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून मंजुरी आणणे, पर्यटन संचालन उपाध्यक्ष असताना पर्यटन सर्किट विकासाचा कार्यक्रम अशी त्यांच्या असंख्य कामांची यादी देता येईल. परंतु प्रमोद जठार यांची दृष्टी आणि द्रष्टेपण या छोट्या मोठ्या कामांच्याही पलीकडचं आहे. कोकणात आज सिनेचित्र इंडस्ट्रीला आशादायी चित्र इतक्या वर्षांनी निर्माण झालं आहे, याचं पुरतं श्रेय प्रमोद जठार यांना जातं. कोकणात चित्रपट निर्मिती व्हावी, सॉलिवूडसारखी कोकणात चित्रपट इंडस्ट्री रुजावी, शॉर्ट फिल्मला चालना मिळावी यासाठीचा पहिला प्रमोद जठार यांनी काढला. अमरजित आमले यांच्यासारख्या माध्यमातून या संदर्भातल्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून हा कार्यक्रम प्रत्यक्ष उतरवण्याची सुरुवात प्रमोद जठार यांच्यामुळे झाली.
जठार यांच्या या उपक्रमातून अनेक मंडळी आज नावारूपाला आली आहेत. sindhudurg रत्नागिरीतील साहित्यिकांची पुस्तकं प्रकाशित करणं, कवी संमेलनं, मालवणी साहित्य संमेलनं अशा कैक चांगल्या उपक्रमांना प्रमोद जठार यांनी सातत्याने आधार दिलेला आहे. 18 ऑगस्ट हा जागतिक हेलियम दिवस. दरवर्षी जिथे हा शोध लागला त्या विजयदुर्ग किल्ल्यावर शाळा, शिक्षक, विद्यार्थी आणि विज्ञानप्रेमी लोक यांना सोबत घेऊन हेलियम डे साजरा करणारा एकमेव राजकारणी म्हणजे प्रमोद जठार होय. कोकणातील अनेक रुग्णांना मुंबईच्या इस्पितळामध्ये मदत करण्याचं काम प्रमोद जठार यांच्या सिंधुभूमी फाउंडेशनच्या वतीनं कैक वर्ष सुरू आहे. हे काम देखील सॅल्यूट करण्याजोगंच. प्रमोददादा पॉलिटिक्समध्ये असले तरी ते मुळात पोलाईट आहेत. एखाद्या राजकारण्याकडे असू शकणारी सर्व पॉवर असूनही नम्र आहेत, विनम्र आहेत. Politics is question of the timing असं म्हणतात. पोलाईट गेम चेंजर असलेल्या प्रमोद दादांच्या कारकिर्दीतील हे क्वेश्चन ऑफ the टायमिंगही पाहण्याजोगंच. 2006 साली प्रमोद दादा यांनी काँग्रेसच्या रवींद्र फाटक यांना पराभूत करण्याची अशक्यप्राय किमया करून दाखविली. तो विजय सर्वात आधी प्रमोद जठार यांचा होता आणि नंतर इतर घटकांचा. यावेळी प्रमोद जठारांना मताधिक्य मिळालं केवळ 34 मतांचं. म्हणजे बघा, पराभूत उमेदवारास आयुष्यभर चटका देणारं असं हे मताधिक्य. अरे रे, 17-18 मतांची बेगमी केली असती तर चित्र वेगळं असतं. म्हणजे पराभवाची ही जखम आयुष्यभर त्या पराभूतासाठी भळभळणारी आणि छळणारी सुद्धा. बरं, ही 36 मतं विजयाची होती, त्यातील एक मत माझं होतं बरं का जठार साहेब, असं सांगणारी मंडळी आजही प्रमोददादांना भेटतात. प्रेक्षक हो, म्हणजे पहा, 2006 सालच्या विजयाचा आनंद प्रमोद जठार आजही घेऊ शकतात. 2013 साली उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेत येण्याचं आमंत्रण जठारांना दिलं होतं. विशेष असं की नंतर खासदार झालेले विनायक राऊत स्वतः प्रमोद जठार यांना उद्धव साहेब यांच्याकडे घेऊन गेले होते. खासदारकीची ही ऑफर पक्षनिष्ठेपोटी प्रमोद जठार यांनी स्वीकारली नाही, अशी बातमीही त्यावेळी माध्यमातून आली होती. रेल्वेने विना खडखडत रूळ बदलावेत तसे ॲडव्होकेट अजितराव गोगटे यांनी प्रथम प्रमोद जठार यांच्याकरिता आपली आमदारकीची विद्यमान जागा त्यांच्यासाठी सोडली. तसंच प्रमोद जठारांनी सुद्धा पक्षनिष्ठेपोटी स्वतः ड्यू असूनही भाजपात आलेल्या नितेश राणेंसाठी आपला मतदारसंघ दिलाच, पण एकदिलानं एकनिष्ठेनं निवडणूक आणि निवडणुकीनंतरही काम केलं. भाजपाच्या प्रतिकूल काळात प्रमोद जठार यांनी देवगड तालुक्याच्या बाहेर भाजपा वाढविला, भाजपाला वेगळी ओळख दिली. भाजपाचं तेव्हा केवळ संघटन होतं. हे संघटन जठारांनी वाढवलंच, पण त्या संघटनेला बळ जठारांनी दिलं. आज देशात टॉप टू the bottom भाजपची सत्ता आहे, तरीसुद्धा तीन तीन पक्षांची आघाडी मिळवून सरकार आहे. तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना सत्तेतील पदं द्यावी लागतात. ही अशी अडचण असेल किंवा नसेल, पण आक्रमक पण सुसंस्कृत, प्रत्येक गाव वाडी जगाचा अभ्यास भारी, वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व यांचा मिलाफ. विशेष म्हणजे भविष्याचं व्हिजन असलेल्या या द्रष्ट्या नेत्याच्या नेतृत्व गुणांचा सन्मान पक्षाकडून झाला पाहिजे, ही कार्यकर्ते आणि प्रमोददादा प्रेमी जनतेची भावना आहे. हा टायमिंग अर्थात हा योग लवकर जुळून यावा ही समस्त ग्रामदैवता चरणी प्रार्थना.
हे जग सुंदर आहे, ते मी अधिक सुंदर करून जाईन, असा सुंदर विचार अंगीकारणाऱ्या प्रमोद जठार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.